All India Crime News एक्सप्रेसमध्ये आपले स्वागत आहे. ओम गर्जना युवा शक्ती सामाजिक व सांस्कृतिक गणेशोत्सव मंडळ, धुळे, सोलापूर उत्सव पदाधिकारी 2024 यांची नावे खालीलप्रमाणे: सीताराम हडपत अध्यक्ष, आकाश गायकवाड कार्याध्यक्ष, सचिन करकंटी उपाध्यक्ष, राजू घुळखेड सचिव, आकाश कांबळे सहसचिव, संतोष वाडकर खजिनदार, ॲडव्होकेट प्रशांत नवगिरे कायदेशीर सल्लागार, राजेंद्र जमादार सांस्कृतिक प्रमुख, सौरभ बागल पूजा प्रमुख, सोमनाथ निंबाळे प्रसिद्धी प्रमुख, श्री अशोक शहापुरे, योगेश निंबाळे मिरवणूक प्रमुख. विश्वस्त मंडळ: शामराव धुरी अध्यक्ष, शेखर तंबाखे उपाध्यक्ष, अंबादास पांढरे सचिव, संगमेश्वर सातलगावकर कोषाध्यक्ष, विकास तंबाखे, शारोप्पा वाघमारे, धोत्रेदादा, शशिकांत जमादार, अर्चना जमादार. ही बातमी वर्थ संकलन केली आहे All India Crime News एक्सप्रेसचे महाराष्ट्र प्रतिनिधी सोमनाथ निंबाळे यांनी.
गणेशोत्सव मंडळाच्या सन 2024-25च्या गणेशोत्सव मंडळाचे मिटिंग दक्षिणमुखी मारुती मंदिरामध्ये संपन्न झाले. या वर्षीच्या उत्सव समितीच्या अध्यक्षपदी श्री हडपद यांची निवड करण्यात आली. सचिवपदी राजू धुळखेड यांची निवड करण्यात आली. खजिनदारपदी संतोष वाडेकर यांची निवड करण्यात आली आहे. या कार्याध्यक्ष श्री गायकवाड यांची निवड करण्यात आलेली आहे. या सर्वांच्या मार्गदर्शनाखाली या वर्षीचा गणेश उत्सव ओम गर्जनाचा संपन्न होणार आहे. प्रतिवर्षाप्रमाणे याही वर्षी 10 दिवस भव्य असे कार्यक्रम या मंडळाने आयोजित केलेले आहेत. हे मंडळ नियोजित असल्यामुळं याची कार्यक्रम पत्रिका नंतर प्रसिद्ध करण्यात येणार आहे. आज रोजी मंडळाचे ट्रस्टी अध्यक्ष शामराव धुरी यांच्या अध्यक्षतेखाली मिटिंग या ठिकाणी संपन्न होऊन सर्व पदाधिकाऱ्याची निवड या ठिकाणी करण्यात आली आहे आणि येणारा गणेश उत्सव हा भक्तिमय वातावरणामध्ये संपन्न करण्याचा सर्व कार्यकर्त्यांनी संकल्प केलेला आहे आणि तो संकल्प निश्चितच सर्व कार्यकर्ते सिद्धीस नेतील अशी आशा बाळगतो. आपण आमचे ही न्यूज आपल्या चॅनलवर प्रसिद्ध करताय, त्याबद्दल तुमच्या चॅनलला खूप खूप धन्यवाद.
प्रमाणे यंदाही ओम गर्जना युवा शक्ती व सामाजिक संस्था गणेशोत्सव मंडळ, एक नावाजलेलं मंडळ विजापूर रोडचं, आज दिनांक 20 शनिवार आणि येणाऱ्या गणेशोत्सव उत्सव समितीचा निवड करण्यात आला आणि 24 आणि 25 ह्या कालावधीचा अध्यक्ष म्हणून निवड, उपाध्यक्ष व सचिव, खजिनदार, कार्याध्यक्ष, मिरवणूक प्रमुख असे अनेक पद ते डिक्लेअर करून आज चांगल्या पद्धतीचं उत्साहप्रमाणे मिटिंग आयोजित करण्यात आला. या मिटिंगाला महिलासुद्धा मोठ्या प्रमाणात सामील होते आणि येणाऱ्या गणेशोत्सव सगळे येणाऱ्या गणेश भक्तांना माझ्या हार्दिक शुभेच्छा आणि येणाऱ्या गणेश भक्तांना सगळ्यांना माझे आव्हान राहील, एक चांगल्या पद्धतीचा एक ओम गर्जनाचा मिरवणूक विजापूर भागातील एक चांगल्या पद्धतीचं दिमाखदार मिरवणूक काढण्यात येईल असं.